नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या झू फॅमिली ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आजचा दिवस आमच्यासाठी खूप खास आहे, कारण आज आमच्या घरच्या देवाचं आगमन होणार आहे आणि तेही गोंधळाच्या शुभप्रसंगी. ही पूजा, हा गोंधळ फक्त एक विधी नाही, तर आमच्या घराचं सौभाग्य आहे. देव घरी येतो तेव्हा सगळं घर उजळून निघतं, घरात लक्ष्मीचं पाऊल पडतं, सगळीकडे आनंद, भक्ती आणि एक वेगळीच ऊर्जा असते. वाजत गाजत देवाचं आगमन झालं. देवाची नजर काढून पूजा केली
मीपणाचा दिमाख तुटला, अंतरंगी आवाज उठला, ऐरणीचा सवाल सुटला, ह्या कहाणीचा लख पडला प्रकाश,
आणि संध्याकाळी गोंधळाला सुरुवात झाली. गोंधळ म्हणजे आराधनेचा एक सजीव रूप. टाळ, ढोलकी आणि भक्तिभावाने गायलेली गाणी. त्या प्रत्येक ओवीत देवीला बोलावणं आहे, प्रेमानं, श्रद्धेनं. त्या क्षणांमध्ये जुना काळ जणू परत येतो, जिथे आपली संस्कृती फक्त दाखवली जात नाही, ती अनुभवली जाते. ही फक्त एक विधी नाही, तर एक आठवण असते आयुष्यभरासाठी. गोंधळी काकांनी दिवटी पेटवली आणि त्यांच्या गाण्याच्या ठेक्यात देवीचा धावा करू लागले.
ज्योतिबाच्या नावानं चांगलं, जोगेश्वराच्या नावानं चांगलं, आई पांढऱ्याच्या नावानं चांगलं, देवाच्या घोड्याचं चांगलं. गोंधळ मांडीला गोंधळाला यावे, गोंधळ मांडीला देवा गोंधळाला यावे, बारा ज्योतिर्लिंग गोंधळाला यावे, गोंधळ मांडीला देवा गोंधळाला यावे, चबक पांढरी देवा गोंधळाला यावे, गोंधळ मांडी.
सगळे त्या ठेक्यामध्ये मंत्रमुग्ध होऊन गेले. देव घरी आला, गोंधळ झाला, पूजा झाली आणि मनात शांती भरली. हीच खरी आपली संस्कृती, प्रेम, भक्ती आणि एकत्र येणं. तुम्हाला हा क्षण आवडला असेलच. आपल्या घरच्या आठवणी आमच्यासोबत अनुभवण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा. झू फॅमिली ब्लॉगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच. धन्यवाद.
लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. ए लख पडला.